हा हॅलो नमस्कार, मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. तुमचा आजचा दिवस खूप छान आणि मस्त जाऊ दे हीच महालक्ष्मी चरणी प्रार्थना. तर आज मी ड्रेस कलेक्शनवरती व्हिडिओ घेऊन आलेले आहे, जे डेली वेअर असतील, ऑफिस वेअर असतील, असे काही कुर्तीज आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, जे मी आता रिसेंटलीच परचेस केलेले आहेत. खूप दिवस झालं माझ्याकडे कुर्तीज नव्हत्या, खराब झाल्या होत्या आणि मग आता म्हटलं की तुम्हालाही उपयोगी पडतील, म्हणजे तुम्हाला पण माझा व्हिडिओ बघून समजेल की डेली वेअरसाठी कोणत्या कुर्तीज वापराव्या किंवा ऑफिस वेअरसाठी कोणत्या आपण कुर्तीज वापरल्या पाहिजेत, हे सगळं मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या अगोदर मी तुम्हाला दाखवते मी किती कुर्तीज घेतलेल्या आहेत. तर मी एवढ्या कुर म्हणजे कुर्ता घेतलेला आहे आणि ह्याच्या खाली मी लेगिन्स वापरणार आहे, त्याच्यामुळे फक्त मी कुर्ता कलेक्शन तुम्हाला दाखवणार आहे मी कोणकोणत्या कुर्ते घेतलेल्या आहेत. तर खूप छान आहे, कॉटनचे आहेत आणि ब्रिदेबल आहेत, त्याच्यामुळे आता उन्हाळ्यासाठी तर एकदम परफेक्ट आहे. आता उन्हाळा चालू झालेला आहे, Summer चालू झालेला आहे, त्याच्यामुळे मग उन्हाळ्यामध्ये आपल्याला खूप सारा घाम येत असतो आणि कॉटन कपडे कसं एकदम आपल्याला असं फ्रेंडली वाटतात आणि त्याच्यामुळे मग म्हटलं की आपण कॉटनचे कपडे घ्यावीत, म्हणून मग मी कॉटनचे कुर्ते घेतलेले आहेत. चला आता मी एक एक करून तुम्हाला वेळ न लावता दाखवते पटपट. तर खूप छान छान असे घेतलेले आहेत आणि हे ऑनलाईन नाही आहेत, हे सगळे ऑफलाईन आहेत. झुडिओमधून काही घेतलेले आहेत आणि काही स्टोअर लोकल स्टोअरमधून सुद्धा घेतलेले आहेत. तर चला मी आता एक एक करून तुम्हाला दाखवते. तर सर्वात अगोदर हा कुर्ता, तर हा कुर्ता मला खूप आवडला होता. ह्याचं कलर कॉम्बिनेशन खूप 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 सुंदर आहे. कलर कॉम्बिनेशन आहे ना हे खूप सुंदर आहे, तुम्हाला दिसत असेल. ब्ल्यू आणि येलोमध्ये ह्याची डिझाईन आहे आणि व्हाईट कुर्ता आहे हा. तर मी आता पूर्ण तुम्हाला ओपन करून दाखवते. मी खरं तर हे कुर्ते धुवून ठेवलेले आहेत, कारण मी कोणतेही कपडे नवीन आणली ना की मी धुवून इस्त्री करून ठेवते, तर इस्त्री वगैरे करून ठेवलेले आहेत मी. तर आता ओपन करून दाखवते. त्याच्यात थ्री फोर स्लीव्ज आहेत, कारण ऑफिस वेअर डेली वेअरसाठी आपण थ्री फोर स्लीव्हच्याच वापरतो. तर पहिली कुर्ती ही आहे आणि तुम्हाला कशी वाटते मला नक्की सांगा. तर ह्याचा गळा असा गोल आहे आणि पुढे असा व्ही शेपचा आहे, तुम्हाला दिसत असेल. तर व्ही शेपचा गळा आणि पुढे पुढे ह्याची अशी थोडीशी टिकली वर्क केलेला आहे आणि मस्त आहे हा पण टॉप. ह्याच्या पण स्लीव्ज थ्री फोर आहेत आणि छान आहे, तुम्ही पाहू शकताय, मस्त आहे एकदम. आणि ह्याचा खूप मोठा असा घेर आहे ह्याचा, त्याच्यामुळे मला ही कुर्ती खूप आवडली. मग म्हटलं की डेली वेअरसाठी खूप छान आहे आणि आता उन्हाळा पण आहे, जर गावी जायचं ठरलं वगैरे तर तेव्हा कसं कुर्ती असलेल्या बऱ्या असतात, कारण अचानक कुठे जाण्याचा प्लॅन ठरतो म्हणून मग घेतलेले आहेत मी. तर तुम्ही कशी ऑफिसलाही वापरू शकता किंवा डेलीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर खूप छान कुर्ती आहे, मस्त आहे. आणि ह्याच्या स्लीव्ज पण तुम्ही पाहू शकता, वेगळ्याच आहेत अशा, थोडंसं कट आहे इथे ह्याला, त्यामुळे घातल्यानंतर ह्याला खूप भारी वाटतं. तर आणि कमरेला असे नॉड पण दिलेले आहेत, तशी नॉडची काही गरज नव्हती पण छान वाटतात. मी हा टॉप घालून बघितलेला आहे, खूप मस्त वाटतात. तर हा माझा असा पहिला टॉप आहे. तर आता ह्याची घडी मी नंतर घालते, इस्त्री करून ठेवला. मला इस्त्री केलेले कपडे असे विस्कटली ना वाईट वाटतं खूप, पण आता तुम्हाला दाखवायचं त्याच्यामुळे मग. तर हा आहे माझा दुसरा टॉप, हा ग्रीन कलरचा टॉप आहे, म्हणजे पिस्ता कलरचा टॉप आहे, खूप सुंदर आहे. हा पण अगेन थ्री फोर स्लीव्ज आहेत ह्याच्या, हा पण इस्त्री करून ठेवला आहे, धुवून ठेवला आहे. तर ह्याच्या पण थ्री फोर स्लीव्ज आहेत. ह्याचा कपडा पण खूप भारी आहे आणि ह्याचा तर त्याच्यापेक्षा सुद्धा भारी आहे. तर मस्त आहे, छान आहे. तर ह्याचासुद्धा व्ही शेपमध्ये गळा आहे आणि इथे एक बटन दिलेलं आहे आणि असं इथे काय बोलतात ह्याला, पदराला वगैरे गोंडे वगैरे असतात ना, तसं इथं ते दिलेलं आहे. छान वाटते, एकदम सिम्पल बट स्वीट कुर्ती आहे, पिस्ता कलरची आहे, तुम्हाला दिसत असेल. पूर्ण अशीच डिझाईन आहे आणि मस्त आहे कुर्ती ही, मला आवडली आणि घातल्यानंतर सुद्धा खूप खूप भारी दिसते, त्याच्यामुळे मग ही एक कुर्ती घेतलेली आहे. आणि तुम्हाला ही पण कुर्ती कशी वाटली मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. ही पण भारी आहे, मस्त आहे. तर आता मी तुम्हाला तिसरी कुर्ती दाखवते. ही पण अगेन व्हाईटिशमध्येच आहे, कारण ना उन्हाळ्याची समरमध्ये मला म्हणजे उन्हाळ्यामध्ये मला असं व्हाईट कलरचे कपडे घालायला आवडतात. हा इस्त्री नाही केला मी, हा धुवून तसाच ठेवला होता, लक्षातच राहिला नाही मला इस्त्री करायचा. तर आता हा उलटाच आहे, त्याला थोडं सुईचा करते. हा पण अगेन व्हाईटमध्येच आहे आणि ह्याच्यावर खूप छान अशी प्रिंट आहे, पाना फुलांची प्रिंट आहे, तुम्हाला दिसत असेल. हा थोडासा मी सैलच घेतलेला आहे, कारण एखादा तरी आपल्याकडे सैल असावा असं मला वाटतं, त्याच्यामुळे मग थोडासा जास्तच घेतला आहे. आणि इथं तर स्मॉल साईज दिलेली आहे, तुम्हाला दिसतंय का नाही माहीत नाही, इथं तर यस दिलं आहे, स्मॉल दिलं आहे, तरी हा कुर्ता खूप मोठा आहे. पण ह्याची प्रिंट आहे, पाहू शकता तुम्ही, प्रिंट एवढी भारी ना ह्याची, दिसते का तुम्हाला स्पष्ट. आणि ह्याच्या पण अगेन थ्री फोर स्लीव्ज आहेत, मस्त आहेत. आपण कुठेही कशीही वापरू शकतो, ऑफिसला, डेली वेअरसाठी, कुठे जाताना, प्रवास करताना खूप छान वाटतात अशा कुर्ती. तर ह्याच्यामध्ये आपण कोणतीही लेगिन्स घालू शकतो, yellow colour, blue colour, pink colour, grey colour, white colour, कोणतीही कुर्ती कुर्तीवरती लेगिन्स चालू शकते किंवा प्लाझो चालू शकते, प्लाझोसुद्धा घालू शकतो आपण, खूप छान दिसते. तर ही अगेन अशी कुर्ती आहे. माझा माईक चालू आहे का नाही? हां चालू आहे, नाही तर मी नुसती बडबड करायची आणि माईक बंद असायचा. तर ही पण कुर्ती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही पण अगेन खूप छान कुर्ती आहे.
आता जी चौथी कुर्ती आहे ती पण दाखवते मी तुम्हाला. ही पीच कलरची कुर्ती आहे, ही पण खूप सुंदर आहे कुर्ती. ही पण इस्त्री करून ठेवली आहे, मोडायला नको वाटते, व्यवस्थित घडी करून ठेवले मी. ह्याच्या पण थ्री फोर स्लीव्ज आहेत, तुम्हाला दिसत असेल. आणि गोटापट्टी म्हणतो ना आपण, गोटापट्टीची हाताला डिझाईन आहे, तुम्हाला दिसत असेल ही गोटापट्टी आहे ह्याला. आणि मस्त एम्ब्रॉयडरी केलेली आहे हाताला सुद्धा, हाताला एम्ब्रॉयडरी केली आहे. आणि हातसुद्धा आपले थ्री फोर स्लीव्ज आहेत, मस्त आहे. आणि ह्याचा गळा दाखवते मी तुम्हाला, गळासुद्धा खूप सुंदर आहे, गळ्यालासुद्धा एम्ब्रॉयडरी केलेली आहे, खूप मस्त व्ही शेपचा गळा आहे. आणि ही पण अगेन खूप मस्त कुर्ती आहे, ही अनारकली टाईपमध्ये कुर्ती आहे. ह्याचा पण घेर खूप छान आहे, खूप मोठा आहे, मस्त आहे. पीच कलरमध्ये आपण कशीही घालू शकतो, ऑफिसला घालू शकतो, कुठे जाताना घालू शकतो, एखाद्या बड्डे पार्टीसाठी सुद्धा घालू शकतो. असा हा टॉप आहे, खूप सुंदर आहे. तर मला हा खूप आवडला, अजून मी एकदाही वेअर केलेला नाही आहे, तर तुम्हाला वेअर केल्यानंतर दिसेलच, मस्त आहे. तर ह्याची नंतर घडी घालते मी. आणि आता हा लास्ट, तर हा सुद्धा मस्त आहे. हा ह्याला कोणता कलर बोलतात, ह्याला मरून कलर बोलतात. तर हा मरून कलरचा कुर्ती आहे, ही पण आहे माझ्याकडे, ही पण मी घेतलेली आहे, ही पण मस्त आहे. ह्याच्या स्लीव छोटूशा आहेत, नाजूकशा, मला आवडतात. ह्याचा अगेन गोल गळा आहे आणि पुढे असा खूप मोठा पॅच दिलेला आहे, जे एम्ब्रॉ एम्ब्रॉयडरी आहे ह्याच्यावरती केलेली, आणि थोडंसं टिकली वर्क पण आहे, तुम्हाला दिसत असेल, हे असं आहे. आणि अगेन हा असा आहे आणि ह्याला इकडच्या साईडला सुद्धा अशी पट्टी दिलेली आहे. खूप छान वाटते हा ड्रेस घातल्यानंतर. हा ड्रेस मला खूप छान दिसतो घातल्यानंतर. मी जास्त म्हणजे जपून वापरते कपडे, कुठे जाता येता होतात त्याच्यामुळे. तर कसं वाटलं तुम्हाला हा पण टॉप आणि हे सगळे पाचही टॉप तुम्हाला कसे वाटले मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. आवडले का तुम्हाला? तुम्ही डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी असे कपडे घेऊ शकता. आणि तुम्ही जर ह्याची लिंक्स मागत असाल तर माझ्याकडे लिंक्स नाही आहेत, कारण हे सगळे ऑफलाईन घेतलेले आहेत. आणि काही ड्रेसेस माझे झुडिओचे आहेत. तुम्हाला झुडिओमध्ये जाऊन तुम्ही अशा सेम सेम जर तुम्हाला आवडले तर तुम्ही घेऊ शकता. तर हे असं माझं कलेक्शन होतं आणि तुम्हाला हे सगळे माझे टॉप कसे वाटले मला नक्की सांगा. आणि हा अंगातला टॉप जर विचारत असाल तर हा मिंत्रावरून घेतलेला आहे, कारण मिंत्रा हे माझं फेवरेट ॲप आहे. हे खूप दिवस झाले घेतलेलं आहे. हा सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे एका माझ्या ड्रेस कलेक्शनमध्ये. खूप सुंदर आहे हा सुद्धा. हा पण अगेन कॉटन आहे. उन्हाळा असल्यामुळे मी आता हा वापरायला काढलेला आहे आणि मस्त दिसतो.
तर तुम्हाला माझं हे ऑफिस वेअर, डेली वेअरचं कुर्ती कलेक्शन कसं वाटलं मला नक्की सांगा. आवडलं असेल तर तुमच्या घराजवळ किंवा तुमच्या गावाजवळ झुडिओ असेल तर तुम्ही तिथं जाऊन परचेस, असे सेम प्रकारचे टॉप आवडले असतील तर परचेस करू शकता. आणि वेगवेगळ्या व्हरायटीचे सुद्धा असतात, खूप छान छान असतात, तसे तुम्ही घेऊ शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. तर भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉगमध्ये. आणि चला, बाय बाय.